आरती झाली व त्यानंतर महाराजांच्याच जीवनावर आधारित शिवकल्याण राजा हा 20 मिनिटाचा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर रोप योगा प्रात्यक्षिक या ठिकाणी संपन्न होईल. स्तंभ मल्लखांब हे साहसी प्रात्यक्षिक या ठिकाणी संपन्न होईल. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वच नागरिकांनी, पालकांनी तसेच हा कार्यक्रम जे लाईव्ह बघत आहेत त्या सर्व पालकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी मी सर्वांना आमच्या परिवाराच्या वतीने विनंती करत आहे. तसेच आज आपण महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतो, फक्त जन्मोत्सव साजरा करून चालणार नाही, तर महाराजांचे विचार, महाराजांचं कर्तृत्व, महाराजांचं दातृत्व, महाराजांचं नेतृत्व हे आपल्या विचारात, आपल्या आचरणात, आपल्या कर्तृत्वात आणि आपल्या रोजच्या व्यवहारात सर्वांनी जपावं अशी मी सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती करते. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. माझं हे छोटंसं प्रयोजन संपवते. Thank you.
Hello hello.
Thank you madam. उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. प्रथमतः अकोले नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अतिथी सन्माननीय शरदराव नवले यांचं स्वागत आणि सत्कार रमेश अण्णा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Hello hello hello.
यानंतर नगरसेवक सन्माननीय सागरजी चौधरी यांचं स्वागत ॲडव्होकेट आनंदराव नवले यांनी करावं अशी त्यांना विनंती आहे. स्वागत सन्माननीय नवनाथजी करावं अशी स्वागत यांना विनंती. वैद्य सरांचं स्वागत ठिकाणी संपन्न. त्यानंतर सन्माननीय बाळासाहेबजी ताजने. उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. Thank you madam, thank you sir. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना वेगवेगळ्या सांस्कृतिक साहसी कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिनव शिक्षण संस्थेचे विद्यार्थी अभिवादन करणार आहेत आणि त्याची सुरुवात आपण या ठिकाणी करत आहोत. आज अभिनव शिक्षण संस्था जे कार्यक्रम या ठिकाणी सादर करत आहेत, शिवकल्याण राजा शिवछत्रपती विद्यार्थी सादर करत आहेत. आणि मित्रांनो, स्वराज्य निर्माण करावे, स्वराज्य जनतेसाठी असावे, राजा जनतेचा असावा आणि राजाची जनता असावी. जनतेच्या हक्कासाठी लढ म्हणणारा नसावा तर स्वतः तलवारीची धार तापवणारा असावा.
Hello hello
राजा असावा माझ्या शिवबासारखा, राजा असावा माझ्या शिवबासारखा, अशा राजा Shivchhatrapati Shivaji महाराजांना
hello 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 hello.
एका गीताच्या माध्यमातून मानाचा मुजरा करण्यासाठी येत आहेत अभिनवचे विद्यार्थी. या सादरीकरणाचं वैशिष्ट्य म्हणजे संगीत, नृत्य अशा दोन्हीही सुरेख संगम असणारं हे सादरीकरण अभिनवचे विद्यार्थी या ठिकाणी करतायत. तर जोरदार टाळ्यांनी या विद्यार्थ्यांचं आपण स्वागत करूयात. सादर करत आहेत शिवकल्याण शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करण्यासाठी येत आहेत अभिनवचे विद्यार्थी. सादर करत आहेत शिवकल्याण राजा.
हर हर भवानीचे उपकार गाजली शिवबाची तलवार. हर भवानीचे उपकार गाजली शिवबाची तलवार. हरे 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 महादेव, हरे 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 महादेव, हरे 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 महादेव, हरे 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 महादेव. आला शाहिस्ते खान घ्यावया शिवरायांचे प्राण हो, सावधानता तेव्हा राखली गेले शिवाचे ध्यान हो. आला शाहिस्ते खान घ्यावया शिवरायांचे प्राण हो, सावधानता तेव्हा राखली गेले शिवाचे ध्यान हो. चार चार बोट उडवणी चार गाजली शिवबाची तलवार, वार भवानीचे उपकार गाजली शिवबाची तलवार. हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव. प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली भेटीची तयारी, तेव्हा बिलगले शिवरायांना अफजल खानाची स्वारी. प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली भेटीची तयारी, तेव्हा बिलगले शिवरायांना अफजल खानाची स्वारी. ठार ठार केले तयाला ठार, गाजली शिवबाची तलवार, वार भवानीचे उपकार गाजली शिवबाची तलवार. हर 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 महादेव, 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 हर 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 महादेव.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी आपले दोन्ही हात वरती करा. ज्यांना दोन दोन हात आहे सर्वांनी दोन्ही हात वरती करा. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण तेवढं तर नक्कीच करू शकतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. धन्यवाद. मित्रांनो, शिवजन्मोत्सव 2025 आपण साजरा करतोय आणि हा शिवजन्मोत्सव साजरा करत असताना महाराजांना ज्यांची साथ पूर्ण आयुष्यभर लाभली असे महाराजांचे कर्तबगार, कर्तृत्व संपन्न आणि जीवाला जीव देणारे असे जे मावळे होते, त्या मावळ्यांमुळे शिवाजी महाराज हे रयतेचे सुद्धा राजे होऊ शकले आणि मुघलांच्या जुलमी राजवटीतून महाराष्ट्राला ते मुक्त करू शकले. अशा या मावळ्यांना, शिवाजी महाराजांच्या जीवाच्या जीवलगांना एका शिवगीतामधून वंदन करण्यासाठी येत आहेत अभिनवचे विद्यार्थी आणि हे विद्यार्थी संगीत, नृत्य, गायन याच्या माध्यमातून हे विद्यार्थी शिवाजी महाराजांना आणि महाराजांच्या मावळ्यांना अभिवादन करणार आहेत, मानाचा मुजरा करणार आहेत. मित्रांनो, ओम बोलल्यानंतर मनाला शांती मिळते, ओम बोलल्यानंतर मनाला शांती मिळते, राम बोलल्याने पापातून मुक्ती मिळते. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, राम बोलल्याने पापातून मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. आणि अशा या 100 वाघांची ताकद असणाऱ्या आणि उत्तम प्रशासक, नेतृत्व, दातृत्व अशा सर्व गुणांनी संपन्न असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे महती एका गीताच्या माध्यमातून आपणासमोर सादर करण्यासाठी येत आहेत अभिनवचे विद्यार्थी. बघूयात लोककल्याण राजामधील महाराजांना पुढील गीताच्या माध्यमातून एक मानाचा मुजरा.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, आर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, आर भ्या कुणाला बावतोर. एक तलवारीशी मात हे मातीशी, भाकर सरण हरशी ओझर कायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाचा, शिकत नाही जवर तवर झुंजत रायाचा. तुकडे तुकडे झाले कन कनान झुजलो र.
तोच हाय आशार. दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर, शिवबाराज शिवबाराज राजा शिवबाराज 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 राजा, शिवबाराज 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 राजा. हे पाय ठेवण्याआधी चर दोस्त कर बर, हित पाय ठेवण्याआधी चर दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. मराठाय बनवत कसा तुला झेपन, मराठाय बनवा कसा कसा तुला झेपन. मराठायो आता, मराठायो आता, मराठायो आता उभी. शिवबाराज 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 राजा, शिवबाराज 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 राजा, शिवबाराज शिवबाराज. मेला मन जागयावी अशी त्याची भाषा, मेला मन जागयावी अशी त्याची भाषा. मराठी मातीची तोच हाय आशार. दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर, शिवबाराज शिवबाराज राजा.